वन विभागाने कारवाई केल्यानंतर आदिवासी क्षेत्रातील आदिवासी बांधवांचे अतिक्रमण काढली गेलेली आहेत. जुन्नर आणि आंबेगावमध्ये ही कारवाई करण्यात आली. त्यानंतर या आदिवासी बांधवांनी जुन्नर उपविभागीय अधिकारी आहेत, प्रांताधिकारी आहेत, त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये अनेक शालेय विद्यार्थी सहभागी आहेत. त्यांना राहण्यासाठी घर नसल्यामुळे त्यांनी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्या शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आपल्या समेत असेच विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून आपण नक्की जाणून घेणार आहोत नक्की त्यांची शाळा कोणती होती, ते कोणत्या वर्गात शिकत आहेत. बाळा, काय नाव तुझं?
शुभम.
कितवीला आहे तू?
पाचवी.
कोणत्या शाळेत आहे?
नगदवाडी.
मग आता शाळेत जातो का नाही तू?
नाही, पोलिसांनी घर मोडले म्हणून शाळेत नाही जात.
घर मोडलं म्हणून शाळेत नाही जात. तुझं काय नाव?
आधार.
हा?
आधार.
आडनाव काय?
बर्डे.
कितवीला आहे तू?
दुसरीला.
कितवी, कोणत्या शाळेत जातो?
नगदवाडी.
मग आता जातो का नाही शाळेत?
नाही.
आता शाळेत सोडून द्यायची का?
नाही.
नाही द्यायची. तू कितवीला आहे?
चौथी.
मग आता शाळेत गेला का नाही?
नाही.
किती दिवस झाले नाही गेला?
बरंच, पोलिसांनी घर तोडले तेव्हापासून.
पोलिसांनी तोडलं?
हा.
का बरं?
काय ना.
नाही माहित तुला. तू कितवीला आहे?
पाचवी.
तुझं नाव काय?
अक्षदा.
तू कोणत्या शाळेत जायची?
नगदवाडी.
मग आता नाही जात शाळेत?
नाही.
का बरं?
पोलिसांनी घर तोडले म्हणून.
तुझं काय नाव?
कार्तिकी.
तू कितवीला आहे?
सहावी.
कोणत्या शाळेत होती?
नगदवाडी.
तू पण नाही जात शाळेत. तुझं काय नाव?
आकांक्षा.
तू कितवीला आहे?
सहावी.
तू कितवीला?
उषा.
कितवीला?
पाचवी.
कितवीला आहे तू?
पाचवी.
तू जातो का शाळेत?
हा, नाही.
किती दिवस झाले?
3 वर्ष झालं.
तुझे काय नाव?
पलसो नाव बलडे.
हा?
पलसो नाव बलडे.
शाळेत जाती का?
नाही.
नाही जात. शाळेत नाही जात?
हा.
कितवीला होती तू? तू कितवीला आहे?
नववी.
तू पण नाही जात शाळेत?
नाही.
किती दिवस झाले?
हे झाल्यापासून नाही जात.
मग आता शाळेतच नाही जाणार?
नाही.
तू कितवीला आहे?
दहावीला.
दहावीला आहे. आता दहावीचे तर पेपर चालू आहे, मग पेपर देतो की नाही तू?
पेपर आमचे गरम ओढल्यामुळे इकडे आले, आम्हाला तिथं स्वयंपाक करून घालायला कोण नाही, त्याच्यामुळे
आता दहावीचे पेपर बुडाले.
हे बुडाले.
आता तुला काय, तुझं दहावीचे वर्ष वाया जाणार ना आता, काय म्हणणं आहे तुझं?
मी परत जुलैला बस.
जुलैला बसणार. तू कितवीला आहे?
12वी.
12वी. आर्ट्स का कॉमर्स?
सायन्स.
12वी सायन्सला आहे. मग आता परीक्षा चालू आहे, मग काय सांगशील तू?
परीक्षा चालू आहे आता, आम्हाला तिथं राहायला सहाराच नाही, तर मग आम्ही तिथं शाळेची ड्रेपरी सुद्धा त्यांनी घरामध्ये घातली, आम्ही तिथं थांबून तरी काय करणार?
म्हणजे तुझं शालेय साहित्य पण त्यांनी हे करून टाकलं, उद्ध्वस्त केलं.
हो.
तुम्ही सांगितलंय नाही का आमची शाळा परीक्षा चालू आहे, परीक्षा झाल्यानंतर कारवाई करा?
काय करणार आहे ते? आम्हाला असं जर एका जागेवर असं हुसकाटून दिलं, आम्ही काय करणार आहे?
त्यांना तुम्ही विनंती नाही केली का आम्ही शाळेत शिकतोय, आमचं तरी ऐका?
ते आमच्या आईबापांचंच ऐकते नाही तर आमचं ऐकून तरी काय करणार आहे?
तू कितवीला आहे?
दहावी.
दहावीला आहे. पेपर देते की नाही?
देते.
देते.
हा.
जाऊन करत देते इथून. कुठे आहे केंद्र, कोणते?
इथं ग्रापा सर्व्हिस.
रापा सबनीस. तुम्ही कुठे राहिला होता?
तिथंच टॅक्सी डोंगरापाशी.
हो ना. तू परीक्षा देणार आहे?
देणार, पण आता माझा पेपर बुडालेला आहे एक.
एक पेपर बुडालेला म्हणजे वर्ष वायात जाणार आहे.
हो.
तू कितवीला आहे?
मी नववीला आहे.
नववीला आहे. शाळेत जातो?
हा.
कुठं?
न्यू इंग्लिश नगरवाडी.
मग आता जातो की नाही?
आता नाही जात, आता या घर मोडले त्यामुळे आम्ही
मग आता इथं किती दिवस थांबणार आहे?
आता जर आम्हाला नाही भेटेल तर आम्ही इथंच थांबणार.
हो ना. तू कितवीला आहे?
12वीला आहे.
12वी काय, आर्ट्स सायन्स?
सायन्स.
तू जातो का शाळेत?
जातो, पण उद्या पेपर आहे, आता कसं जायचं मग तेच समजत नाही.
उद्या पेपर आहे, अभ्यास केलेला नाही?
नाही, हे झाल्यापासून आमचे वह्या पुस्तक तिथं नाहीच, अभ्यास कुठून करायचा?
तुमच्या वह्या पुस्तक पण उद्ध्वस्त केलंय.
त्यांनी बाहेर काढले, आम्हाला सगळे एक ठिकाणी गोळा केलं आणि त्यांनी सगळं अभ्यासाचं साहित्य सुद्धा काढून घेतलं.
तू कितवीला आहे?
12वी.
12वीला. तू देणार आहे का परीक्षा?
हा, आता एक पेपर राहिला, आता त्याला कसं जावं ते समजत नाही राहिलं.
मग जाणार आहे की नाही तू?
आता नाही सांगता यायचं काय होते.
मग आता तू काय सांगशील सरकारला, काय सांगशील?
सरकार काय नाही, आमचे जे पाडलेले घर आहे ते परत आम्हाला भक्कम याच्यात बांधून द्यावे. विहिरी बिहिरी गाडलेले प्यायचं पाणी जे आहे त्यांनी परत उकरून द्यावं आम्हाला आणि लेवल करून द्यावं जमीन.
पण तुमचं शिक्षणाचं नुकसान होणार आहे, त्याचं काय?
त्यांनी सरकारने जिम्मेदारी घ्यावी होती, त्यांच्यामुळे झाले सगळं.
सरकारने जबाबदारी घ्यावी. तू कितवीला आहे?
दहावीला.
दहावीला आहे.
हा.
पेपर देतो का?
देतो.
मग आता किती पेपर राहिले?
5 पेपर राहिले.
5 पेपर राहिले. अभ्यास केला का?
नाही.
नाही केला का बरं?
आता पुस्तक वयच नाही तर.
पुस्तक वय त्याच्या घरात गाडून गेले.
घरात गाडल्या.
मग आता कसं परीक्षा कशी देणार?
आता काय?
आपण पाहू शकता, हे शाळेतले विद्यार्थी आहेत, 10वीचे विद्यार्थी आहेत, 12वीचे विद्यार्थी आहेत. त्यांची जी बोर्डाची परीक्षा सुरू आहे त्या परीक्षेसाठी त्यांच्याकडे पुस्तकच नाहीत. त्यांची जी घरं उद्ध्वस्त केली त्याच्यामध्ये त्यांची पुस्तकं पूर्णपणे नष्ट झालेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यांचे जे शैक्षणिक नुकसान होत आहे त्याच्याबाबत ठोस पावले उचलण्याची गरज आहे. Vastav Marathi, Sandeep Khale, Manchar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastavmarathi.